प्रसाद ओक हे नाव घेतलं की असा माणूस आठवतो, असा कलाकार आठवतो जो एक उत्तम अभिनेता आहे, दिग्दर्शक आहे, गायक आहे, जज आहे, अशा अनेक भूमिका तो चांगल्या प्रकारे वठवतो. परंतु त्याची स्ट्रगल स्टोरी तुम्हाला माहिती आहे का? ही ऐकून तुम्हालाही मोठा धक्काच बसेल. मनोरंजन विश्वात करिअर करणं हे काही सोपं नसतं. प्रत्येकाला स्ट्रगल करावा लागतो आणि प्रसाद ओकचा स्ट्रगल हा सुद्धा खूप मोठा आहे. नुकतंच एका मुलाखतीत त्याने आपल्या स्ट्रगलबद्दल सांगितलंय. वयाच्या 21व्या वर्षी या क्षेत्रात यायचं त्याने ठरवलं आणि मग स्ट्रगलला सुरुवात झाली. एकाच वर्षात 2200पेक्षा जास्त ऑडिशन्स त्याने दिल्या आणि मग त्याला एका चित्रपटात काम मिळालं आणि आजपर्यंत त्याने 100पेक्षा जास्त चित्रपटात काम केलंय. त्याचा 95वा चित्रपट होता धर्मवीर आणि या सिनेमात त्याने मुख्य भूमिका साकारली. म्हणजे इतकी वर्ष या क्षेत्रात काम करूनही त्याला मुख्य भूमिकेत सिनेमा मिळाला नव्हता. एकूणच आपण प्रयत्न करत राहायचे, एक ना एक दिवस यश हे हमखास मिळतं, तुमची वेळ ही नक्की येते असं त्याला सुचवायचं आहे. तुम्हाला आवडतो का प्रसाद ओक? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. प्रसाद ओक हे नाव घेत.